आणि म्हणून हे जे दंगली ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेले आहेत किंवा काढण्याचा हेतू आहे त्या सगळ्यांना माझं असं आव्हान आहे की दंगलीतून काहीही साध्य होणार नाही उलट कौटुंबिक ज्याला आपल्याला म्हणता येईल की वादविवाद फार मोठ्या प्रमाणात चालतो आयुष्यभर चालतो एक पिढ्या नाही दोन दोन पिढ्या त्या ठिकाणी चालतात आणि अं म्हणून दंगलीपेक्षा चर्चा आणि त्याच्यातून मार्ग काढणं हा महत्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतो दंगल कोणीच करू नये माझी सगळ्यांना विनंती आहे निर्माण बरोबर माझं म्हणणं असं की शेवटी आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही हे सरकारच्या हातामध्ये दंगली करून काय साध्य करणार दंगली करून काहीच साध्य होणार नाही त्याच्यामुळे दंगल करूच ना हे माझं स्वतःच म्हणणं आहे आपण दोघांनी बसून सरकारच्या विरोधात लढा आपसा कशाला आपल्या माझं म्हणणं घ्या की मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलं की सर्व राजकीय पक्षाने आपली भूमिका स्पष्ट करा राजकीय पक्ष भूमिका स्पष्ट करत नाहीत त्याच्यामध्ये याच्यावरनं याच राजकीय पक्षांना हा प्रश्न विधानसभेच्या इलेक्शन पर्यंत असाच झुलवत ठेवायचा आहे तर मी असा मतदारांना आवाहन करणार आहे की ज्यांनी आपल्याला झुलवत ठेवलंय इलेक्शन मध्ये त्याला झुलवत ठेवा तुमच्या हातामध्ये सुद्धा हत्यार आहे थँक्यू पण त्यांचा यात्रा सुद्धा असं त्यांनी जाहीर केलेलं आहे त्याच्या त्याच्यामुळे अशा सात तारखेला उठील घर गैर धरून चालतोय